सर्वांना नमस्कार. आज जे पुस्तक मी वाचणार आहे ते आहे डॉक्टर विक्रम साराभाई. याचे लेखक आहेत PSV Shetty. अनुवादन केलं आहे सुभाष सरवटे यांनी. डॉक्टर विक्रम साराभाई भारताचे सर्वश्रेष्ठ शास्त्रज्ञ, अणुशक्ती आयोगाचे अध्यक्ष, लक्ष्मी आणि सरस्वती दोहोंचा वरदहस्त असतानाही अहंकाराचा वारा देखील ज्यांना शिवू शकला नाही. डॉक्टर विक्रम साराभाई. एखाद्या महान व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर लोक पहिला प्रश्न विचारतात, यांच्यानंतर कोण? साधारणतः या प्रश्नाचे उत्तर लवकरच मिळते, परंतु कधीकधी या प्रश्नाचे उत्तर बराच काळ मिळत नाही, कारण तितकीच कार्यक्षम व्यक्ती मिळणे कठीण असते. यावरून ती मृत व्यक्ती किती महान होती हे लक्षात येते. होमी जहांगीर भाभा अशीच व्यक्ती होती. ते एक जगप्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ आणि भारतीय अणुशक्ती आयोगाचे अध्यक्ष होते. जगातील अनेक देश अणुबॉम्ब तयार करण्याच्या खटपटीत होते. त्यावेळी असा प्रश्न उपस्थित झाला की भारतानेही अणुबॉम्ब बनवायचा का? काही लोकांचे म्हणणे होते की अणुबॉम्ब तयार करणे खर्चाचे काम आहे. भारत एक गरीब देश आहे आणि जर भारताने अणुबॉम्बसाठी इतका पैसा खर्च केला तर पैशाची समस्या निर्माण होईल. अणुबॉम्ब तयार करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो याचा भाभा यांनी हिशेब करून सांगितले की काही खूप खर्चाची बाब नाही, भारत बॉम्ब तयार करू शकतो. या अशा महान शास्त्रज्ञाचे 1966 साली एका विमान अपघातात अचानक निधन झाले. तेव्हा यांच्यानंतर कोण असा फार मोठा प्रश्न उभा राहिला. भाभासारख्या महान भौतिकशास्त्रज्ञांची जागा कोण घेऊ शकेल? आणि 4 महिन्यांनंतर प्रत्येकाचे उत्तर होते, विक्रम अंबालाल साराभाई. अनोखा गुरु. ते येत आहेत, त्यांना सांगून टाक, मी हे नुकसान केले नाही. तू त्यांना स्वतः सांग. नाही, मी नाही सांगू शकत. तू सांग, मला भीती वाटते. दोन व्यक्ती अशा प्रकारे चर्चा करीत होते. त्याचवेळी विक्रम साराभाई त्यांच्याजवळ आले आणि विचारले, काय भानगड आहे? विद्युत मोटारीत बिघाड झाला आहे. तिच्यातून खूप जास्त दाबाची वीज प्रवाहित झाली. बस एवढेच, त्याचे काही फार नाही. विद्यार्थी शिकत असताना अशा घटना तर घडतच असतात. चुका नाही झाल्या तर विद्यार्थी शिकणार कसे? यापुढे मात्र अधिक सावध राहा, ठीक आहे? 1948 साली अहमदाबाद येथील एका लहानशा प्रयोगशाळेत हा वरील संवाद झाला. RP Kane आणि इतर विद्यार्थी महात्मा गांधी विज्ञान संस्थेत काही प्रयोग करीत होते. प्रयोग करीत असताना जास्त व्होल्टेजच्या विजेमुळे यंत्र जळाले.
त्यावेळी असे यंत्र बाजारात मोठ्या मुश्किलीने मिळत असे. असे एखादे यंत्र न मिळाल्यामुळे बरेचसे महत्त्वाचे प्रयोग खोळंबून पडत असत. विक्रम अंबालाल साराभाई यांनी ही प्रयोगशाळा नव्यानेच सुरू केली होती. जे काही झाले त्याबद्दल ते काय म्हणतील म्हणून विद्यार्थी खूप घाबरून गेले होते. त्यावरच ते दोघे आपापसात चर्चा करीत होते. साराभाई यांना जेव्हा हे समजले तेव्हा ते ना रागावले ना त्यांच्या चेहऱ्यावर चिडल्याचे कुठलेही चिन्ह दिसले. उलट त्यांनी अत्यंत सहानुभूतीने बोलणे केले. प्रफुल्ल डी. भावसार यांनी 1948 साली BSc पदवी घेतली आणि MScच्या शिक्षणासाठी ते पुण्याला गेले. तिथे त्यांना कुठल्याच कॉलेजात प्रवेश मिळेना. तेव्हा डॉ. L. A. Ramdas यांनी, भारत हवामान अंदाज विभाग, पुणे, भावसार यांना पदार्थ विज्ञानशास्त्रीय संशोधन प्रयोगशाळेबाबत माहिती दिली, जी विक्रम साराभाई यांनी अहमदाबाद येथे त्याच काळात सुरू केली होती. त्यांनी भावसार यांना सांगितले की विक्रम साराभाई यांना भेटल्यास ते तुमची अडचण दूर करतील. त्यानुसार भावसार साराभाई यांना भेटायला गेले. साराभाई एका लहानशा खोलीत काचनळी घेऊन प्रयोगात मग्न होते. त्यांनी खादीचा पांढरा पायजामा आणि हिरव्या रंगाचा कोट घातला होता. विक्रम साराभाई यांनी भावसार यांचे हसून स्वागत केले आणि हातातले काम संपेपर्यंत थांबण्याची विनंती केली. साराभाई यांचे राहणीमान अतिशय साधे आणि अहंकाररहित होते. भावसार यांच्या मनात एक महान प्रयोगशील भौतिकशास्त्रज्ञाचे कल्पनाचित्र होते. ते चित्र साराभाई यांच्यात साक्षात दिसून आले. म्हणून त्याच क्षणी भावसार साराभाई यांना आपले गुरु मानण्यास तयार झाले. साराभाई यांनी त्यांना खूप प्रश्न विचारले. ते भौतिकशास्त्राचा अभ्यास करण्यास का इच्छुक आहेत, या विषयात त्यांची आवड किती तीव्र आहे, इत्यादी सविस्तर जाणून घेतल्यानंतर त्यांनी त्यांना प्रयोगशाळेत प्रवेश दिला. विद्यार्थ्यांवर साराभाई यांचा किती प्रभाव होता हे या अशा घटनांवरून लक्षात येते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशात विज्ञानाच्या विकासासाठी ज्यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले अशा फार थोड्या शास्त्रज्ञांमध्ये विक्रम साराभाई एक होते. प्राथमिक शिक्षण. अहमदाबाद गुजरात राज्याची राजधानी आहे. तिथे कापड गिरण्या खूप आहेत. याच शहरात साराभाई कुटुंब यशस्वी उद्योगपती आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते. ते कुटुंब अतिशय धनाढ्य होते. अशा कुटुंबात 12 ऑगस्ट 1919 रोजी विक्रमचा जन्म झाला. तो गरुड पंचमीचा दिवस होता आणि भाऊ बहिणीसाठी तो दिवस मंगलपर्व होता. त्यांचे वडील होते अंबालाल आणि आईचे नाव होते सरलादेवी. त्यांना 8 अपत्य होती. त्यांची पहिली मुलगी मृदुलाबेन 3 वर्षांची झाली तेव्हा तिचे शिक्षण कसे व्हावे याबाबत विचार झाला.
जी शाळा होती ती चांगली नव्हती. त्या काळी प्री मॉन्टेसरी शिक्षण पद्धती गाजत होती. साराभाई यांनी स्वतःच्याच घरी ही शाळा सुरू केली. मुले शिकत गेली तसतशी शाळेच्या गरजा देखील वाढत गेल्या. याच शाळेत विविध भाषा, विज्ञान, बागकाम, तंत्रशास्त्र इत्यादींसाठी शिक्षक होते. याशिवाय प्रयोगशाळा आणि कारखाने देखील होते. एक काळ असा होता की साराभाई यांच्या 8 मुलांसाठी 13 शिक्षक होते. त्यात युरोपातून PhD पदवी प्राप्त केलेल्या 3 शिक्षक होते आणि साधारण स्नातक 3 होते. आंध्र प्रदेश आणि बंगालमधील 2 शिक्षक कलाविशेषज्ञ होते. गुरुदेव टागोर यांनी नृत्य शिकविण्यासाठी स्वतः यातील एक कलाकार निवडला होता. या शाळेत मुले मॅट्रिकपर्यंत शिकत आणि नंतर मॅट्रिकच्या परीक्षेसाठी सरकारी शाळेत जात. विक्रमवर या शाळेचाच प्रभाव पडला होता असे नाही, तर साराभाई परिवाराशी भारतातील ज्या महान लोकांचा घरोबा होता त्यांचा देखील प्रभाव पडला. त्यात Gurudev Rabindranath, J. Krishnamurti, Motilal Nehru, V. S. Srinivas Shastri, Jawaharlal Nehru, Sarojini Naidu, Maulana Azad, C. F. Andrews, C. V. Raman यांचा समावेश होता. ही सर्व आणि इतरही महान मंडळी अहमदाबाद येथे आली असता त्यांचा मुक्काम साराभाई यांच्याकडेच असायचा. या सर्व मंडळीत श्रेष्ठ असलेले महात्मा गांधी तब्येतीच्या कारणामुळे काही काळ मुक्कामाला होते. या सर्व महान व्यक्तींच्या निकट सहवासाचा परिणाम लहान विक्रमच्या मनावर होणे स्वाभाविकच होते. या सहवासामुळे विक्रमची बुद्धी अधिक प्रगल्भ झाली आणि आध्यात्मिक विषयांची त्याला आवड निर्माण झाली. विक्रमचे शिक्षक श्री बदामी यांनी म्हटले आहे, विक्रमने कधी तोल जाऊन रागाच्या भरात कुणाला काही म्हटले असल्याचे मला स्मरत नाही. विक्रम 5-6 वर्षांचा असताना त्याचे कुटुंब सिमला येथे गेले होते. तिथे या लहान बालकाने बघितले की दररोज आपल्या वडिलांना खूप पत्रे येतात. ते बघून त्यालाही वाटू लागले की आपल्यालाही अशी अनेक पत्रे आली पाहिजेत. म्हणून त्याने वडिलांच्या अभ्यासिकेतून काही लिफाफे घेतले. त्यावर आपला नाव व पत्ता लिहिला. टपाल तिकीट लावून पत्रपेटीत टाकले. वडिलांनी बघितले की दररोज विक्रमला पत्रे येत आहेत. तेव्हा त्यांनी त्याला विचारले. विक्रमने हसत उत्तर दिले, मीच स्वतःला पत्र लिहित असतो. लहानपणापासूनच विक्रम साहसी स्वभावाचा होता. 8 वर्षांचा असताना तो सायकल चालविणे शिकला. सायकलीवरील कसरतींनी लोकांना तो आश्चर्यचकित करीत असे. सायकल चालवत असतानाच हात वर घ्यायचा, पाय समोर लांब करायचा आणि डोळे बंद करायचा. अशी धोक्याची कसरत न करण्याबाबत कुणी सांगितले तरी तो ते ऐकत नसे. त्यांच्या घराच्या परिसरात एक लहान तलाव होता. त्यात एक नाव होती. विक्रम एखाद्या नोकराला आणि 2 लहान मुलांना सोबत घेऊन नाव वल्हवीत असे. एकदा नाव उलटली, सर्व पाण्यात पडले.
आणि मदतीसाठी ओरडू लागले. माळी जवळच काम करीत होता. ओरडा ऐकून त्याने लगेच पाण्यात उडी घेतली आणि सर्वांना काठावर आणले. विक्रम इतरांकडे लक्ष न देता स्वतःच्या अभ्यासात जास्त लक्ष देत असे. गणित आणि विज्ञान विषयांबाबत त्याला खूप उत्सुकता असायची. त्याचे शिक्षक म्हणायचे की विक्रम सुट्ट्यांमध्ये देखील खूप अभ्यास करायचा आणि शाळा सुरू होताच इतर विद्यार्थ्यांच्या मानाने तो बराच पुढे असायचा. विक्रम 2 वर्षांचा असताना एकदा त्यांच्याकडे रवींद्रनाथ टागोर आले. या लहान बालकाला बघून त्यांनी म्हटले की एक दिवस हा खूप प्रसिद्ध व्यक्ती होईल. कॉलेजातील शिक्षण पूर्ण झाल्यावर विक्रम पुढील शिक्षणासाठी केम्ब्रिज विद्यापीठात शिकण्यासाठी इंग्लंडला गेला. इंग्लंडमधील केम्ब्रिज आणि ऑक्सफोर्ड विद्यापीठे अनेक शतकांपासून जगात प्रसिद्ध आहेत. या विद्यापीठातून पदवी मिळणे बहुमानाचे समजले जाते. 1939 साली विक्रमने 20व्या वर्षीच भौतिकशास्त्राची ट्रिपोस परीक्षा उत्तीर्ण केली, CV Raman व होमी भाभा समवेत. 1939 साली दुसरे महायुद्ध सुरू झाले आणि विक्रम भारतात परतला. लहानपणापासूनच विक्रमला भौतिकशास्त्राची गोडी होती. 1940 साली भारतात बंगलोर येथे टाटांची इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स नावाची संस्था वैज्ञानिक संशोधनासाठी खूप प्रसिद्ध होती. या संस्थेतील भौतिकशास्त्र विभाग प्रमुख होते जगप्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर CV Raman. Doctor Raman यांना विद्यापीठातील सर्वश्रेष्ठ नोबेल पुरस्कार 1930 साली मिळाला होता. विक्रम भारतात परतल्यावर डॉक्टर रमन यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन कार्य करण्यासाठी बंगलोर येथे पोहोचले. त्यावेळी डॉक्टर होमी जहांगीर भाभा देखील याच संस्थेत कार्यरत होते आणि ते मेसॉन तसेच वैश्विक किरणांवर, कॉस्मिक रेजवर संशोधन करण्यात व्यस्त होते. वैश्विक किरणांचे अध्ययन. मेसॉन आणि वैश्विक किरण म्हणजे काय? पृथ्वीवर आढळणाऱ्या कुठल्याही पदार्थांच्या सर्वात लहान कणाला आपण परमाणू म्हणतो. या परमाणूत तीन भौतिक कण असतात. ऋणविद्युतधारक कण इलेक्ट्रॉन, धनविद्युतधारक कण प्रोटॉन आणि विद्युतभाररहित कण न्यूट्रॉन. जर इलेक्ट्रॉनचा भार 1 असेल तर न्यूट्रॉन आणि प्रोटॉनचा भार 1836 इतका असतो. या तीन कणांशिवाय इतरही कणांचा शोध लागला आहे. या कणांना मेसॉन म्हणतात. या कणांचा भार इलेक्ट्रॉन, प्रोटॉन अथवा न्यूट्रॉन यांच्या भाराहून वेगळा असतो. मेसॉनचा शोध लावणाऱ्या संशोधकांचे म्हणणे आहे की या कणांची उत्पत्ती वैश्विक किरणांपासून होते. वैश्विक किरणे जितकी सूक्ष्म आणि शक्तिशाली असतात आणि ती पृथ्वीच्या कुठल्यातरी बाहेरील भागातून येतात. ही किरणे पृथ्वीवर सर्व दिशातून आणि अतिशय तीव्र गतीने येतात.
दिवस असो की रात्र, दर मिनिटाला अशी 600 वैश्विक किरणे मानवी शरीरात प्रवेश करीत असतात. ही किरणे इतकी शक्तिशाली असतात की 100 मीटर जाडीच्या खडकातूनही पार जातात. विक्रम साराभाई यांनी या वैश्विक किरणांच्या तीव्रतेमध्ये जो बदल होतो त्याचा शोध लावला. त्यांचा पहिला वैज्ञानिक लेख याच वैश्विक किरणांच्या तीव्रतेमधील बदलाबाबत होता. 1942 साली बंगलोर येथील एका विज्ञान मासिकात हा लेख प्रकाशित झाला होता. या संशोधनामुळे त्यांना पुढे अंतराळातील ग्रहांमधील अंतराचा अभ्यास करण्यात, सूर्य आणि पृथ्वी यांच्या संबंधात आणि पृथ्वीच्या आकर्षण शक्तीचा अभ्यास करण्यात खूप मदत झाली. या काळात त्यांनी पुणे येथील केंद्रीय वेधशाळेत काही काळ संशोधनाचे कार्यही केले. इथेच त्यांना वैश्विक किरण संशोधन संस्था स्थापन करण्याची प्रेरणा मिळाली. 1943 साली ते काश्मीरातील हिमालयाच्या शिखरांवर वैश्विक किरणांचा अभ्यास करण्यासाठी गेले. तिथे त्यांच्या मनात एक प्रतिभाशाली कल्पना जागृत झाली. ती कल्पना होती पृथ्वीच्या या इतक्या उंच ठिकाणी संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबत. 1945 साली दुसरे महायुद्ध समाप्त झाले आणि वैश्विक किरणांचा अभ्यास सुरू ठेवण्यासाठी साराभाई पुन्हा केम्ब्रिज येथे गेले. तिथे त्यांना 1947 साली PhD पदवी मिळाली. PhDची पदवी केवळ परीक्षा उत्तीर्ण केली म्हणजे मिळत नसते. मार्गदर्शनासाठी त्याला एक प्राध्यापक निवडावा लागतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल अभ्यास व संशोधन करावे लागते. मिळालेल्या ज्ञानाची आणि अनुभवाची एका विशिष्ट रचनेत नोंद करावी लागते. आपला स्वतःचा निष्कर्ष काढावा लागतो आणि हे सर्व एका मोठ्या शास्त्रीय प्रबंधाच्या रूपात एकत्र करावे लागते. याला थिसिस अथवा आर्टिकल असे म्हटले जाते. हा थिसिस मग त्या विषयातील चार तज्ज्ञांकडे पाठविला जातो. त्यांनी अनुकूल मत दिले तरच विद्यार्थी PhD पदवीसाठी पात्र समजला जातो. म्हणजे PhDची पदवी प्राप्त करणे इतके सोपे नसते. साराभाई 1945 साली जरी केम्ब्रिजला गेले असले तरी त्यांनी PhDसाठी अध्ययन 1942पासूनच सुरू केले होते. त्यांच्या कुटुंबातील मंडळी दरवर्षी उन्हाळ्यात काश्मीरला जात असत आणि तिथे विक्रम वैश्विक किरणांवरील संशोधन सुरू ठेवीत असे. अल्फाथरी सरोवराच्या काठावर समुद्रसपाटीपासून सुमारे 13,000 फूट उंचीवर असलेल्या अफारवाट नामक स्थानी साराभाई आपले संशोधन करीत असे. तेथे वापरलेल्या साधनांची व उपकरणांची छायाचित्रे त्यांनी PhD थिसिसमध्ये अंतर्भूत केली होती. केम्ब्रिजहून परतल्यानंतर लगेचच त्यांनी अहमदाबाद येथे भौतिकशास्त्रीय संशोधन प्रयोगशाळा स्थापन केली, याचा उल्लेख आधी आला आहे. आणि 1948 साली एक वैज्ञानिक डॉ. के. आर. रामनाथन यांची या प्रयोगशाळेच्या निदेशकपदी नियुक्ती करण्यात आली.
प्रारंभी या संस्थेत फारच थोडे विद्यार्थी होते आणि प्रयोगशाळा सहाय्यकांची संख्या देखील कमीच होती. परंतु लवकरच संशोधनाच्या कामी समर्पित वैज्ञानिक आणि संशोधकांची संख्या वाढत गेली. आपल्या इतर कर्तव्यांसोबत साराभाई यांचा या संस्थेशी अत्यंत घनिष्ठ संबंध होता आणि तो त्यांच्या अंतिम क्षणापर्यंत कायम राहिला. प्रारंभी ते वैश्विक किरण शोधाचे प्राध्यापक होते. 1965 पासून मात्र ते संस्थेचे निदेशक झाले. या संस्थेने काश्मीरात गुलमर्ग येथे स्थापित वैश्विक किरण संशोधन केंद्राची जबाबदारी स्वीकारली. या संस्थेने आपल्या कार्याद्वारे भारत सरकारच्या अणुशक्ती विभागाचे लक्ष वेधले आणि प्रशंसा मिळविली. या विभागाने इतक्या उंचीवर हे जे सुसज्ज संशोधन केंद्र स्थापन केले, तितक्या उंचीवर जगात दुसरे केंद्र नाही. शेवटी साराभाई यांचे जे खूप दिवसांपासून स्वप्न होते ते साकार झाले. नंतर तामिळनाडू राज्यात कोडाईकनाल आणि केरळ राज्यात त्रिवेंद्रम येथेही अशाच प्रकारचे केंद्र स्थापन करण्यात आले. हिंदू धर्माच्या पुनरुत्थानासाठी 1200 वर्षांपूर्वी आद्य शंकराचार्यांनी शृंगेरी, पुरी, द्वारका आणि बद्रीनाथ येथे चार धर्मपीठांची स्थापना केली होती आणि आपली स्मृती कायम ठेवली होती. विक्रम साराभाई यांनी देखील काश्मीर ते कन्याकुमारी बऱ्याच ठिकाणी शास्त्रीय संशोधन केंद्र स्थापन केलेत आणि आपली स्मृती कायम ठेवली. धन्यवाद.